हाय यूट्यूब फॅमिली, माझ्याकडं ड्रेस शिवून थोडीशी लेस उरली होती. आता मी त्याची तुम्हाला दोन प्रकारची डिझाईन बनवून दाखवते. ती लेस फेकून न देता बघा किती सुंदर डिझाईन बनते त्याच्यापासनं. हे बघा, आपण सारखे साईजचे चार त्याचे जेवढे तुकडे होतील तेवढे तुकडे करून घ्यायचे, कट करून घ्यायची मस्त. आणि तुम्ही असं ब्लाऊजच्या पाठीमागच्या साईडला प्लेन पीस असला ना, त्याच्या पाठीमागच्या साईडला अशी डिझाईन बनवू शकता किंवा ही बाहीला पण डिझाईन बनवू शकता तुम्ही. खूप सुंदर डिझाईन बनते. हे बघ किती छान डिझाईन बनते. आपल्याकडं ड्रेस शिवून उरलेले लेसीपासून डिझाईन बनवलेली बरं काही. आणि दुसरी डिझाईन दाखवते आता. हे बघा, त्याचे जे छोटे छोटे आपण कट करून घेतलेले जे साईडचे तुकडे होते ना, त्याच्यापासून बघा किती सुंदर लटकन बनवू आपण आता. कुशन लटकन म्हणते त्याला. हे बघा, अशी सारख्या साईडने टिप मारून घ्यायची आणि सुंदर अशी डिझाईन बनते त्याच्यापासून. त्याचे शिलाई मारून झाली की एका साईडने त्याच्यात तुमच्याकडं उरलेले शिल्लक कपडे असते ब्लाऊज पिसाचे, ते त्याच्यात घालायचे आणि मग टीप मारून घ्यायची. मग अशी कुशन डिझाईन सुंदर तयार होते त्याचे, छोटे छोटे कुशन डिझाईन. याला कुशन गोंडे म्हणतात. हे तुम्ही ब्लाऊजच्या बाहीला किंवा गळ्याला, पंजाबी ड्रेसच्या साईडला, पाठीमागच्या गळ्याला नाडीसोबत लावू शकता आणि खूप सुंदर गोंडे दिसते ते. कुशन गोंडे किती छान झाले तयार बघा. तुमच्याकडं उरलेली लेस फेकून न देता त्याच्यापासून सुंदर सुंदर डिझाईन बनवा अशाच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. किती सुंदर डिझाईन झाली बघा, कुशन डिझाईन, कुशन नाडी गोंडे डिझाईन. बघा किती सुंदर डिझाईन बनली.